वणी येथे मुस्लिम समाज आणि ग्रामस्थांनी बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात निष्पाप अठ्ठावीस जणांचा बळी घेतला याचा निषेध केला आणि निषेध करण्यासाठी वणी येथील मस्जिद चौकात निषेध आणि सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नियाज शेख यांनी तीव्र संताप व्यक्त करत निषेध केला. यावेळी वणी शहरातील सर्व मुस्लिम समाज एकवटला होता. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं महेंद्र बोरा, विलास कड, प्रवीण बोरा, प्रमोद भांबेरे, कैलास तुम यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध केला. मुस्लिम बांधवांनी आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानीच राहणार, पाकिस्तान विरोधात घोषणा देत पाकिस्तानी झेंडा जाळून निषेध व्यक्त केला. यावेळी बंटी सय्यद, जमीर शेख, मुन्नाभाई मनियार, राहुल गांगुर्डे, मयूर जैन, मोहन महाले, रोशन समदडिया वणी शहर तसेच परिसरात या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आहे. दोन दिवसांपासून शहरातील विविध भागात निषेध व्यक्त केला जात आहे. संताजी चौक येथेही भाजप आणि ग्रामस्थांच्या वतीनं निषेध करण्यात आला. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.